आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा दोन महत्त्वाच्या भत्त्याच्या वाढीच्या संदर्भातला आहे. अर्थात महागाई भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे आणि थकबाकीच्या अनुषंगाने महत्त्वाचा शासन निर्णयसुद्धा निघालेला आहे. यासोबत अजून एका भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. तो भत्ता कोणता आहे आणि कशा प्रकारचा लाभ होणार आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. वित्त विभागाचा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मजूर मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. अशा प्रकारचा वित्त विभागाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. एक तर महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के झालेली वाढ आणि थकबाकीचा महत्त्वाचा निर्णय असे दोन वैशिष्ट्य या शासन निर्णयाचे सांगता येईल. आता आपण दुसरा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेऊया. हा आहे वित्त विभागाचा घरभाडे संदर्भातला महत्त्वाचा शासन निर्णय. यामध्ये काय म्हटलं आपण ते थोडक्यात जाणून घेऊया.
तथापि यक्स, वाय व झेड वर्गीकृत शहरांना अनुक्रमे किमान रुपये पाच हजार चारशे, रुपये तीन हजार सहाशे व रुपये एक हजार आठशे इतका घरभाडे भत्ता अनुज्ञेय राहील. ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय केलेला महागाई भत्ता हा पंचवीस टक्क्याची मर्यादा ओलांडेल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे सत्तावीस टक्के, अठरा टक्के व नऊ टक्के दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. आता पुढचं वाक्य हे महत्त्वाचं आहे. तसेच ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. अर्थात ज्यावेळेस महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल असा शब्द वापरलेला आहे. अधिक शब्द महत्त्वाचा आहे. यावेळेसचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के झाले असल्यामुळे आता या ठिकाणी यक्स जे वर्ग आहेत त्यांना तीस टक्के, वायसाठी वीस टक्के आणि झेडसाठी दहा टक्के अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता हा मंजूर होणार आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसचा आहे. हे दोन्ही शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.